सारखं झालं हो, मी इकडे बसलो ना.
नर्मदा मैया की, पार्वती पते हर हर.
ए, शूटिंग चालू आहे.
काळू राहिली
ड्रायव्हर आहे ना.
सोनू शेठ.
सोनू, अय सोनू, सोनू.
आ, सोनू शेठ.
अय सोनू.
सोनिया.
शूटिंग चालू आहे, शूटिंग. अरे आवाज दे. नर्मदा मैया.
नर्मदा मैया.
ए,
ओम नमः पार्वती
पते हर हर महादेव.
नर्मदा मैया की.
वा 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 वा.
मोबाईल चांगला.
जय हो, जय हो.
ताई, मोबाईल.
वॉटरप्रूफ आहे.
वॉटरप्रूफ नाही, वॉटर मध्ये गेला ना प्रूफ पण भेटणार नाही.
हो. हा, उलटत नाही काही तसं. ताई, इकडे तोंड करा ना. भावना ताई, इकडे तोंड करून बसा. तीन वर्ष अहो ताई, तीन वर्ष तीन महिने म्हणजे नेमानं तीन वर्ष तीन महिने.
बघा कसलं भारी वातावरण.
पाच सात किलोमीटर चालतं फक्त. याच्यावर चालत नाही. आणि तिथं
पार्वती पते हर हर महादेव, नर्मदा मैया की जय. आमचा नावेतून प्रवास चालू आहे. मध्ये रस्ता खराब असल्यामुळे, पाणी असल्यामुळे थोडा प्रवास नावेतून आहे.
नियम आहे. होईल. फेब्रुवारी मार्च, फेब्रुवारीमध्ये जाऊ आपण. चालक मालक संचालक आमचे भाऊ.
तर असा आमचा नावेतून प्रवास चालू आहे. हे पहा, कविता कशी बसली आहे.
नर्मदे हार.
वा वा वा.
आमचा होडीतून प्रवास चालू आहे.
नमः पार्वती पते हर हर महादेव. त्र्यंबकेश्वर.
की जय गंगा गोदावरी माते की जय, नर्मदा मैया की जय, हर हर महादेव, सद्गुरु जनार्दन स्वामी महाराज की जय.
हे रोज संध्याकाळी युट्यूब वर दिसतं बरं का, हे काढी ते शूटिंग काय म्हणते त्याला, शूटिंग रील रील.
हा मग
आमचा होडीचा प्रवास चालू आहे.
आमच्या आईची काढा, आमची बहीण पण, आई पण, सगळे भाऊ बंधू.
नर्मदा हे ह्या होडीचे अध्यक्ष आहेत.
हा धन्यवाद, आभारी आहे. जय हो जय हो.
आमच्या दादाचा काढा हो.
त्यांचा होडी पाण्याच्या मध्ये त्यांचं जुगनू नावाचं हॉटेल आहे.
थोडे कारभार आहे आमचा मोठा.
मग लय मोठे माणसं ते हॉटेलचे असे असे.
आता चेष्टेचा भाग लांब ठेवा. आता आमचा होडीतून नर्मदे परिक्रमेचा प्रवास चालू झालेला आहे. मध्ये पाणी असल्यामुळे होडीने प्रवास करावा लागतो. हे पहा वातावरण पहा, सगळीकडे नुसते डोंगर, दऱ्या, पहाडी.
वा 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 वा, निताळ असं पाणी.
हा महाराष्ट्र लागेल आम्हाला आता.
वर कर, वर कर झाड
नाही नाही, करते ते बरोबर, त्याला माहित आहे.
नाही
नर्मदे हर,
शूटिंग काढा, शूटिंग
पोरांनो
शूटिंग चालू आहे.
नर्मदे हर,
नर्मदे हार.
पोरांनो, तुम्ही मराठी बोला का?
शूटिंग चालू, व्हिडिओ चालू आहे.
ए अरे मराठी बोला का तुम्ही? हा
नर्मदे हर. आज आमचा नर्मदे परिक्रमेचा बारावा दिवस आहो. आम्ही भाबरी आणि हम जहाँ रुके थे वो कौन सा था?
बादल.
भादल. हा, आम्ही भादलमध्ये मुक्काम केला.
हाँ,
तिथून पुढे ओ कितना दूर आहे?
यहाँ से होगा दो तीन किलोमीटर.
दो तीन किलोमीटर पुढे आलो आहोत. हे पहा आमचे लोक काय कुटाणे करतायत. इकडे पहा आमचे सगळे पब्लिक बसलंय. बोला नर्मदे हर. आवाज. अरे दोनदा चहा पिले जोरात. हा हा बाबा नर्मदे हर.
नर्मदे हर,
चॉकलेट खाया ना? हा
नर्मदे हर, नर्मदे
बघा, बस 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 बस, भारी भारी भारी. ते बघा तिकडे ती कविता ती कोपऱ्यात गोळ्या खातीये. चहाचा नाही, पाण्याचा आणि गोळ्याचा आनंद घेतीये.
दिसली दिसली दिसली, चिमणी दिसली. हम्म तर असा आमचा प्रवास चालू आहे. बोलो बच्चो, नर्मदे हर.
नर्मदे.
जल्दी बोलो.
नर्मदे हर बोल.
मारो मारो जोर से, मुझे नहीं.
थोडस.
आई गो, चहा गरम. हे पहा, हा एक मिनिट हं. हे पहा, असं जरी इथे अ, गरीब लोक असतील तरी इथे पहा, असं आम्हाला एक एक दोन दोन किलोमीटरवर असा चहा पाजला जातो. एवढी सेवा करतात ना इकडे सगळे. ए हर.
नाही नाही, का तुमचे बाबा, अजिबात नको, ते फोटोच नको.
अरे बापरे.
अरे पण मला व्हायचं ना व्हायरल.
हे पहा, वातावरण पहा आजूबाजूचं.
नर्मदे हर.
आता रोड लागला आहे.
नर्मदे हर हर.
हा, असं भारी वाटतंय ना सकाळ सकाळ.
जागो राहील तिकडे.
बारावा दिवस आहे आज आमचा.
नर्मदे हर.
आला आला.
क्या बात है, एक नंबर. मावशी
वातावरण पहा.
पहा पहा, यांचं वातावरण पहा.
हा, इकडे काही प्रदूषणाचा विषयच नाही.
वा वा वा. सगळे दगड दगड इकडे.
दगड घर, प्रदूषण म्हणजे नाहीच इकडे काही.
एखादं बस झालं ना, खाली झाली दगड. चला.
हो.
हा हा हा, जय हो जय हो. होय, आजू राहिले खाली. आवडले आवडले दिसत बुवा आता आवडले. नर्मदे हर, जय हो. हा, आता खाली येऊ खा. त्रास देतोय. हाच तो डोंगर जो आम्ही विकत घेतला होता.
नर्मदे हर. कुठे आलोय आपण आता? खप्पर.
खप्पर खेडा.
खप्पर खेडा.
खप्पर नाही, खप्पर खेडा.
खप्पर खेडा हो. खप्पर खेड्याचा डोंगर चढणं एवढं सोपं नाहीये.
खप्पर खेडाचं पाच किलोमीटर
ज्याला खरंच पायाचा आणि गुडघ्याचा प्रॉब्लेम असन त्यांनी शूलपाणीतून परिक्रमा करूच नका.
नाही नाही, करा करा म्हणा उलट, तुमचे पाय नीट होतील हा.
डायरेक्ट करा. बापरे.
रामकृष्ण हरी मंडळींनो.
अजून एवढं वर जायचंय आपल्याला. नर्मदे हर. ना ना,
नर्मदे हर.
एवढं डोंगर चढलो आम्ही. ये पहाड़ चढ़ के आए हम, अभी इतना ऊपर जाना है.
अरे बाप,
ये शूलपाणी पर्वत है और ये हमारा आखिरी सफर है.
आखरी नाही आहे, या तो सुरुवात आहे,
नहीं हो कोई बात नहीं.
अजून खूप बाकी आपलं.
ये आखिरी डोंगर है, अभी छोटी छोटी पहाड़ लगने वाली है.
किती चाललोय आपण तिकडे रोड,
ऐसी पहाड़ हम सात चढ़ के आए हैं.
बापरे किती चढलोय आपण. नर्मदे हर.
हर हर. आज शूलपाणीची झाडी असं म्हणा.
हे शूलपाणीचेच झाड आहेत सर्व,
हा म्हणा ना.
हे तुम्ही पाहू शकता. आता शूलपाणी जंगल तसं संपत आलेलं आहे, एक दिवसाचाच बाकी आहे आमचा प्रवास जंगलातला.
तर आमचे बंधू आवाज देणार आहेत म्हणून.
आमचे बंधू पाहता आवाज देणार आहेत.
नर्मदे हर. खूप मोठा खूप मोठा रिटर्न आवाज येतो.
आदेश.
आदेश.
नर्मदे हर. हे पहा शूलपाणी जंगलचे डोंगर पहाडी. आम्ही एवढंच चढलो आहोत, एवढेच उतरले आहोत. पहा तोंड सर्वांची. दादा इकडे बघा, महाराज.
हा
रामकृष्ण हरी. आमच्यापेक्षा जास्त वयस्कर लोक पण परिक्रमा करतोय बघा.
नर्मदे हर. खूप वयस्कर लोक आहे बघा कसे चालले.
हा
आयुष्यात एकदा तरी तुम्ही पण नक्की नर्मदाची परिक्रमा करा.
नर्मदे हर.
आई तुम्हाला भरभरून देईल. रामकृष्ण हरी.
कसलं भारी वातावरण झालंय पण पहा ना.
चला आपल्याला अजून भरपूर चालायचं.
नर्मदे हर.
आधीच काळे तर काळे आम्ही.
हे पहा
धन्यवाद.
रामकृष्ण हरी.
आता जंगलातून, शूलपाणी जंगलातून चाललो आहोत.
रात्रीचं
रात्रीचं काहीच नाही, आजूबाजूला फक्त डोंगर आहेत, तुम्हाला काही दिसणार पण नाही आणि
आता सध्या वाजले कोणीच नाही, पण मनात थोडी पण भीती नाही,
भीतीचा प्रश्नच नाही.
कारण मैया आमच्या बरोबर आहे.
हा
आज अशी वेळ आहे की आपण आपल्या घराच्या बाहेर नाही निघू शकत आणि आज इथे या जंगलातून मैया आम्हाला घेऊन चालली.
आज अशी वेळ आहे हो, जंगलातून आम्ही घेऊन चालले.
मैया आमच्या बरोबर आहे.
आदिवासी लोक सुद्धा बाहेर नाही निघते.
नाही निघत आदिवासी लोक, आपण चाललोय. हो आज एवढं चालून पण एवढे पहाड आम्ही डोंगर पार करून आज आमचा टप्पा झालेला आहे तीस किलोमीटर पर्यंत.
चला ओपन करा आता, चला
हा चला, आम्हाला उशीर होतोय. नर्मदे हर.
नंतर बोलू आपण ब्रेक.